नमस्कार मित्रांनो, Digital Marathi आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये H D F C बँकेमध्ये रिले रिलेशनशिप मॅनेजर पदासाठी भरती निघालेली आहे, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जर आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा पद्धतीच्या माहितीचे व्हिडिओ आम्ही आपणापर्यंत पोहोचू शकतो. तर पहा, H D F C बँकेमध्ये रिलेशनशिप मॅनेजर या पदासाठी भरती निघालेली आहे. तर यासाठी शैक्षणिक पात्रता आहे पहा, पन्नास टक्के गुणासह पदवीधर असणे आवश्यक आहे आणि एक ते दहा वर्ष अनुभव असणे आवश्यक आहे. वयाची अट ही सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पस्तीस वयापर्यंत असणे आवश्यक आहे. तर हे नोट नोकरीचे ठिकाण पहा, संपूर्ण भारत असणार आहे. त्यानंतर फी, तर फी आहे चारशे एकोणऐंशी रुपये तुम्हाला ही ऑनलाईन फी भरायची आहे. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा, शेवटची तारीख आहे सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर ॲप्लिकेशन चालू झालेलं आहे बघा, तीस बारा दोन हजार चोवीस रोजी नवीन अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने इथं तुम्ही अर्ज करू शकता. तर यासाठी बघा, ऑनलाईन टेस्ट ही पंचवीस मार्च मार्च दोन हजार पंचवीसला असणार आहे. तर याबद्दल तुम्हाला अर्ज भरण्यासाठी पहा वेबसाईट दिलेली आहे, त्या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. तर पहा, ही याची वेबसाईट असणार आहे, या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे. यामध्ये पहा, इथं माहिती दिलेली आहे. इथं click here for new registration यावरती जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करून या पद्धतीने अर्ज भरू शकता, किंवा तुम्हाला जवळच्या माहिती सेवा केंद्रामध्ये किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन सुद्धा तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता.